वय वाढतं तसं प्रत्येक गोष्टी नकोशा व्हायला लागतात. रस राहत नाही. आयुष्यात बस रोजचा दिवस कसा तरी संपावा असं वाटायला लागतं. जबाबदारी वाढते, विचारांचं अतिविचार करणं आलंच, पण कोणावरही विश्वास होत नाही. त्रास होतो, वेदना वाढतात, जखमेची सवय कायमची. त्यात नव्यानं बदल जाणवतो आपल्याला आपल्यातच. आपण एकांत निवडणं पसंत करतो. वर्दळ नको नकोशी होते. माणसं, मित्र, कुटुंब, नातेवाईक सगळ्यांचे विचार विचित्र वाटतात. तेव्हा तिथे कोणीतरी आपल्याला काय वाटतंय ऐकून घेणारा हवा असतो. कुठलंही मत न मांडता बस समजून घेणारा हवा असतो. आपली चिडचिड, आपल्या मनातील भावना आणि अतिविचार करून फुटलेलं डोकं शांत करून मिठीत घेणारा हवा असतो. आयुष्यात असा व्यक्ती बोलायला असला तरी समजून घ्यायला असतोच असं नाही.